हाय मैत्रिणींनो, Ranjanas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला उपवासाची भाजी आणि एक भाकरी दाखवणार आहे. त्याच्यासाठी राजगिरा पीठ आणि साबुदाणा पीठ लागणार आहे, दोन्ही मिक्स. त्याच्यामध्ये बघा ही केळी पण आहे आणि पीठ पण आहे. ते आता कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवते मी. उपवासाची भाकरी, त्याच्यासाठी लागणारं एक पीठ, एक वाटी साबुदाणा आणि राजगिऱ्या, आणि आपल्याला 4 केळी घ्यायचे त्याची. आणि पीठ मळायसाठी थोडं मीठ घालायचं आपल्याला चवीनुसार. आणि हे मी गरम पाणी करून घेतलंय, त्याने पीठ मळायचं. हे बघा, अशी साल काढायची केळ्याची सुरीने, आणि हे कापून घेतलेले आहेत मी केळी, आणि हे पीठ मळून घेतलेले असं भाकरी करायला. बघा असं नरम. भाजी बनवायला केळ्याचे काप घेतलेत, मिरची, मीठ, जिरं आणि शेंगदाण्याचा कूट. आता आपण जिरं टाकूया पहिलं, ते जरा गरम झालं का मिरची टाकूया. असं थोडं गरम करून घ्यायचं. पहिलं तेल टाकलं, मग जिरं टाकायचं आणि मग मिरची टाकायची. चांगली अशी खरपूस भाजून घ्यायची. जरा लाल होऊन द्यायची मिरची थोडीशी, अशी भाजली पाहिजे जराशी. हे बघा अशी, आता बघा कशी भाजले मस्त मिरची. आणि आता केळ्याचे काप टाकायचे, कच्च्या केळ्याचे काप. हे 4-5 केळी आहेत छोटी छोटी, त्याचे काप टाकले. हे बघा असे करून घ्यायचे आणि मग मीठ टाकायचं. आणि शिजल्यानंतर आपल्याला दाण्याचं कूट टाकायचं. हे बघा थोडं झाकण ठेवलं होतं मी, झाकण काढलं त्याच्यावरचं. आणि आता बघा केळी किती मस्त मऊसूत झालेली आहे, शिजलीत. आता आपण वरून थोडंसं दाण्याचं कूट टाकायचं. बघा कशी मस्त भाजी झाली आपली फराळाची, केळ्याची, कच्च्या केळ्याची. किती सुंदर दिसते बघा. हे बघा आता 2 मिनटं ठेवायचं आपण दाण्याचा कूट टाकला म्हणून. 2 मिनटं असे हलवून थोडीशी वाफ द्यायची, म्हणजे दाण्याचा कूट आपला बघा आता मी झाकण काढते. आपली केळ्याची भाजी कच्च्या मस्त झाले बघा, किती छान दिसते. असा घट्ट सर गोळा करून घ्यायचा आणि पीठ पण घट्टच पाहिजे बघा, असं जास्त सैल पीठ नाही चालणार. आणि हे असं घोळून घ्यायचं पिठामध्ये आणि असं थोडंसं करायचं. आणि आपली पोळी बघा, भाकरी राजगिऱ्याची आणि साबुदाण्याची छान सरसर अशी लाटून घ्यायची. आपल्याला हवी तेवढी पातळ जाड अशी करून घ्यायची. मस्त बघा कशी झाली एकदम. आणि तव्यात टाकायची. हे बघा अशी भाजून घ्यायची व्यवस्थित एकदम. हे बघा आपली कशी भाकरी आता फुगते बघा, छान फुलून वर येईल आता. मस्त फुलले बघा कशी छान. हे बघा, हे बघा छान झाले बघा. आता ते ना तुम्ही तूप लावू शकता, त्याला तूप लावून खाऊ शकता, खूप भारी लागतं तूप लावून, एकदम मस्त. तुम्ही तवा उतरून बी भाजू शकता याच्यावरती, गॅसवरती. बघा गॅसवरती पण चांगली फुगते आपली भाकरी. बघा कशी मस्त फुगले अशी आपली भाकरी. आणि हे बघा एवढ्या मी भाकऱ्या करून घेतल्या. आता तूप लावून घेते आणि सर्व करते. बघा आपली रेसिपी तयार आहे. कच्च्या केळ्यापासून बनवलेली भाजी आणि राजगिरा आणि साबुदाणा पासून बनवलेली भाकरी. बघा किती मऊ झाली आपली भाकरी, मस्त आणि पांढरी शुभ्र छान उपवासाची, नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची पहिली रेसिपी.